तर नमस्कार सगळ्यांना, मी अमृता, तुमचं स्वागत आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळचं मस्त असतं ना, आवरून घेतल्यानंतर चाललं होतं आमचं खायचं काम. सकाळ सकाळ चाललं होतं, नाश्ता झाला होता, फक्त आईने ना कणसं आणले होते, तेच आहे ना कुकरमध्ये शिजवून ना तेच खात बसलो होतो आम्ही. तर ते खाऊन झाल्यानंतर बाहेर आलं तर बघ तिथं कुंडीमध्ये लाजळूचं झाड लागलं होतं खूप छान. ते बघ तिथं का लाजळूचं ना हे झाड वेगळंच आहे, म्हणजे आपण हात लावून तसंच ते लाजतं, म्हणजे त्याची पानं ना असे लाजल्यासारख्याला लाजळूचं झाड म्हणतात. खूप चांगलं असतं, आपल्या घराच्या समोर असेल तर खूप चांगलं असतं. त्यानंतर ना 4च्या टायमिंगला भेळ आणली होती भावाने, मग भेळ खाऊन घेतली आम्ही सगळ्यांनी. भेळ आम्हाला तिघी बहिणीची खूप आवडते, मग मी, छकुली, राधा आणि पिका पण पुढे गेली होती, त्याच्यामुळे पिका नव्हती इथं. त्यानंतर आम्ही तिघी पण खात बसलो. ह्या दोघींना भेळ खायची नव्हती, हे दोघी शेव खाऊन आले होते, मम्मीने गरम गरम शेव बनवली होती आजीने आणि मम्मीने, त्याच्यामुळे ते खाऊन आले, त्यामुळे त्यांना भेळ नको होती, त्याच्यामुळे ते दोघी पण वरतीच बेडवरती बसल्या होत्या. त्यानंतर मम्मीने आम्हाला पण दिली खायला शेव, मस्त अशी गरमागरम शेव होती, मग त्यामुळे ते पण आम्ही खात बसलो. ह्या मॅडमला चाललं होतं वेगळंच काहीतरी रडायचं काम तिचं, तर ते खात होतं. त्यानंतर ते खाऊन झालं तर आम्ही जरा बाहेर आलो संध्याकाळच्या टायमिंगला, 9 8:45च्या टायमिंगला आलो होतो आम्ही, कारण की नवीनच ओपनिंग झालं होतं दुधाचं, त्याच्यामुळे तिथं दूध प्यायला आलो होतं. मसाला दूध होतं, खूप छान लागलं, केसर फिसर टाकलं होतं, काजू बदाम होतं, खूप मस्त लागत होतं. त्याच्यामुळे सगळेच आलो आम्ही होतो, पिका, छकुली, राधा ते सगळेच आलो होतं. चेरी पण मॅडम आले होते आमच्या, त्यांच्या दोन्ही आज्या पण आल्या होत्या, आम्ही सगळेच आलो होतो दूध पिण्यासाठी. त्यात घरी आलो, TV बघत.